वैद्यकीय प्रवेश परीक्षेचा निकाल जाहीर होताच सोलापुरातील बाकलीवाल ट्युटोरियल्सने आपल्या दर्जेदार मार्गदर्शनाची परत एकदा छाप उमटवली आहे. यावर्षी अनेक विद्यार्थी उज्ज्वल यश मिळवून पुढील वाटचालीस सज्ज झाले आहेत. मुजीब मुजावर याने पाचशे सतरा गुण मिळवत सोलापूरमध्ये आपली छाप सोडली आहे. श्री माल्यदा कैरमकोंडा हिने पाचशे दोन गुण मिळवत दुसऱ्या क्रमांकावर आपले स्थान निश्चित केले आहे. याचबरोबर बाकलीवालचे सतरा विद्यार्थी चारशेहून अधिक गुणांसह उत्तीर्ण झाले आहेत. त्यामध्ये प्रांजली औरादे चारशे नव्वद, आशिक अली मुलानी चारशे अठ्ठ्याहत्तर, जेबा नदाफ चारशे पन्नास, संस्कृती मिरेकर चारशे बेचाळीस, फातिमा पठाण चारशे अडतीस, सूरज तहसीलदार चारशे पस्तीस, वैष्णवी व्यवहारे चारशे चौतीस, प्राची चव्हाण चारशे एकतीस, राजेश्वरी साळुंखे चारशे एकवीस, विराक्षी महेंद्रकर चारशे एकवीस, स्वाती सहानी चारशे वीस, मयुरेश अहंकारी चारशे बारा, रेहान नल्लामंदू चारशे अकरा, संकेत झिडगे चारशे पाच, स्नेहा हिरेमठ चारशे यांचा समावेश आहे. चव्वेचाळीस विद्यार्थ्यांनी तीनशेपेक्षा जास्त गुण प्राप्त केले आहेत. संस्थेचे उत्कृष्ट नियोजन, अनुभवी शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमामुळे हे शक्य झाले आहे.